कोरड्या डोळ्यात त्यांच्या कोठले अश्रू, कोरड्या डोळ्यात त्यांच्या कोठले अश्रू, सांत्वनाला विकत त्यांनी आणले अश्रू. कोरड्या डोळ्यात त्यांच्या कोठले अश्रू, सांत्वनाला विकत त्यांनी आणले अश्रू. पुढचा शेर आहे, आज अट्टाहास आहे भावनांचाही, आज अट्टाहास आहे भावनांचाही, पण गडे बोलू कशाने आटले अश्रू. आज अट्टाहास आहे भावनांचाही, पण गडे बोलू कशाने आटले अश्रू. आणि पापणीचे पान किंचित राहता उघडे, पापणीचे पान किंचित राहता उघडे, स्पष्ट तुझ्या अंतरीचे वाचले अश्रू. पापणीचे पान किंचित राहता उघडे, स्पष्ट तुझ्या अंतरीचे वाचले अश्रू. आणि कोरड्या डोळ्यात त्यांच्या कोठले अश्रू, कोरड्या डोळ्यात त्यांच्या कोठले अश्रू, सांत्वनाला विकत त्यांनी आणले अश्रू. पुढचा शेर आहे, वाहणाऱ्या ह्यान गंगा आणि यमुनाही, वाहणाऱ्या ह्यान गंगा आणि यमुनाही, हे आता ओल्या मशाली जाहले अश्रू, हे आता ओल्या मशाली जाहले अश्रू. बोचतो काटा तुला, बोचतो काटा तुला आणि मज रडू येते, बोचतो काटा तुला आणि मज रडू येते. बघ कसे कोणी कुणाचे पाळले अश्रू, बघ कसे कोणी कुणाचे पाळले अश्रू, बोचतो काटा तुला आणि मज रडू येते. बघ कसे कोणी कुणाचे पाळले अश्रू. पुढचा शेर आहे, काळ झाला त्यानं फुटला थेंबही पाझर, काळ झाला त्यानं फुटला थेंबही पाझर, काळ झाला त्यानं फुटला थेंबही पाझर, पत्थरा पुढतीन माझे जिंकले अश्रू, पत्थरा पुढतीन माझे जिंकले अश्रू. आणि एक शेवटचा शेर आहे मित्रांनो, मोहरा मज ओतल्याचा भास का व्हावा, मोहरा मज ओतल्याचा भास का व्हावा, जड तिथे आईस बहुधा जाहले अश्रू. मोहरा मज ओतल्याचा भास का व्हावा, जड तिथे आईस बहुधा जाहले अश्रू, जड तिथे आईस बहुधा जाहले अश्रू. कोरड्या डोळ्यात त्यांच्या कोठले अश्रू, सांत्वनाला विकत त्याने आणले अश्रू, सांत्वनाला विकत त्याने आणले अश्रू, सांत्वनाला विकत त्याने आणले अश्रू.